सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील नामवंत पैलवान आणि काही महिन्यापूर्वीच महाराष्ट्र केसरी झालेल्या सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती समोर येते. तशा बातम्या देखील आलेल्या आहेत. सिकंदर शेख अ, ज्यावेळेस महाराष्ट्र केसरीच्या फायनलमध्ये हरल्याचे जे अ, घटना घडली होती आणि त्यावरून महाराष्ट्रात मोठा गदारोळ उठला होता. कुस्ती क्षेत्रातून देखील त्याच्या त्याच्या बाजूने सहानुभूती होत होती. महाराष्ट्रातील तरुण वर्ग देखील सिकंदरच्या बाजूने पेटून उठला होता आणि सिकंदरवर अन्याय झाले असल्याची भावना संबंध महाराष्ट्रभर अ, झाली होती आणि त्यानंतर पुढच्याच वर्षी सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी झाला आणि त्याने महाराष्ट्र केसरीचा किताब देखील पटकावला. त्याचबरोबर त्याने रुस्तम ए हिंद देखील हा किताब पटकव पटकावला. नामवंत पैलवान सध्या पंजाब पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती समोर येते. आपल्यासोबत सिकंदरचे वडील देखील आहेत. नेमके काय घटना किंवा त्यांचे काय म्हणणं आहे हे देखील जाणून घेणार आहोत. काय सांगाल रशीद भाई, अ, अ, सिकंदरला अटक झाली असल्याची माहिती समोर येते.
की सिकंदरला फसवलं आहे, की सिकंदरनं पहिल्यापासनं की काही योगा एक गरिबाचा पोरगा आहे ती हा गरिबाचा पोरगा आहे, तिने मी हमाली करून त्याला मी वा पैलवान केलेला आहे. तर सिकंदरनं असंही पहिल्यापासूनही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला आहे. पैसा कमवला, कष्टानं कमवला, त्याच्या कुस्ती मेहनतीनं ईश्वरदादानं की करून घेतलं आणि पैलवान झाला मोठा आणि कष्टानं कमवला आणि बापानं बी हमाली करून त्याला खायला घातलेला आहे, म्हणून कष्टानं झालेला आहे. आणि अजून बी हिंदकेसरीला उतरणार होता, पण काय तर त्या लेकराच्या उगच्या उगच काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोली पोलिसाला असू दे की महाराष्ट्रात पोलीस असू दे की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी सिकंदरला माझी एक इच्छा होती की डी एस पी बनवायचा, डी एस पी बनवायचा इच्छा होती माझी, पण या यंदा बी महाराष्ट्र केसरीला हिंदी केसरीला उतरणार होता, पण ही माझ्या सिकंदरवर अन्याय झालेला आहे. या अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्रात पोलिसाला असू दे, अधिकाऱ्याला असू दे की सिकंदरवर अन्याय झाला, एवढीच माझी विनंती करून सिकंदरनं सोडून द्यावं.
अ, सिकंदरशी बोलणं कधी झालं होतं आणि या ठिकाणी अ, शेवटचं कधी येऊन गेला सिकंदर?
आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे, आईबापाला भेटून गेलेला आहे. पण असं सिकंदरवर अन्याय करणं की हे करणं, माझा सिकंदर असं करणारच नाही. आणि आता पतवर तिनं असल्या बाबतीत उतरला बी नाही. सिकंदरनं अजिबात पहिल्यापासून एवढं कष्टानं रुपयानं रुपये आणि दहा रुपयाची कु पसनं कुस्ती खेळली, महाराष्ट्रात बी कुस्ती खेळली, पंजाबमध्ये कुस्ती खेळली, सगळ्यामध्ये कुस्त्या केल्या तिनं. पण कष्टानं जो बी काय कमवलेला आहे ते दान तिनं पण कष्टानं कमवलेला आहे. असा अजिबात लांडी लबाडी केली नाही की बाबा की सिकंदरनं लांडी लबाडी केली नाही, त्याच्या बापाने बी लांडी लबाडी केली नाही. आज मी हाज हाज करून आली आलेलो आहे. मला मुलांनी हाजला पाठवलं, मी हाजला जाऊन आलेलो आहे. मला खोटं बोलायला येत नाही. काय तर म्हणता का खोटं बोलणं म्हणजे तिकडून जाऊन आलं म्हणजे पाप आहे. तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं की पाच टाईम नमाज पडतोय आणि अन्याय माझ्या लेकरावर झालेला आहे.
अ, सिकंदर अ, गंगावेस तालमीचा मोठा पैलवान आहे अ, आहे त्या ठिकाणी कुस्ती देखील खेळतो. तर सिकंदर अ, कोल्हापुरात किती वर्षापूर्वी गेला होता आणि त्या ठिकाणचा खर्च कसा भागवतो?
अहो, खर्च असा भागावला की ज्या टायमाला खर्च भागत नव्हता लोकांनी मला मदत सुद्धा केली. रमेश बारसकर असू दे की बाबा की कुणी बी हे सिकंदरला म्हणायची, माझी परिस्थिती दोन रुपये मी रुपयाला पोतं होतं तर माझा खर्च भागत नव्हता, तर मी म मागायचो की माझ्या लेकराला थोडंफार मदत करा, माझ्या लेकराला मदत करा. एवढा ही मिडल आहे ती एवढी मिडल एवढी मोठी मिडल कमवलं आहे, शंभर गद कमवले तर सिकंदरनं कष्टानं कमवले तर कष्टानं की सिकंदरनं काय असा अन्याय करून कमवलं नाही, कोणावर हे केलेलं कमवलं नाही. सिकंदरवर अन्याय झाला पण सिकंदरनं कोणाला लातबुकी केलेली नाही. सिकंदरनं काय केलं, माझं दुसऱ्या वर्षी मी होतो म्हणून तिनं सिकंदरनं जिद्दीनं महाराष्ट्र केसरी झाला. पहिल्या वर्षी अन्याय झाला होता, पुन्हाच्याला म्हणला आपल्याला कोणाला नाही असं जी बी काय असेल ती देवाच्या हातात आहे, पण आम्ही कोणावर लाचबुकी केलेली नाही, अन्याय होऊन सुद्धा आम्ही केले नाही. तर आम आम्हाला गरीब माणसं आहे आम्ही आम्ही गरीब माणसं आहे, तुमच्या हातापाया पडून खाणार माणसं आहे. आम्हाला तसलं पहिल्यापासून कवा आम्ही एक शिवीशिवाय कुणाला दिलेले माणूस नाही मी, आणि माझ्या लेकराने नाही कुणाला भांडणं केलेलं नाही ती, आणि लेकराला माझ्या विनाकारण त्याच्यावर अन्याय करून आत घातलेला आहे.
अ, सिकंदरला अटक झाल्याची कधी माहिती मिळाली आणि कोणाकडून मिळाली माहिती?
काल परवा दिवशी मला माहिती मिळाली, मला बी कुणी सांगितलं नाही काय नाही. का तर बापाला शुगर बी पी आहे, आईला शुगर बी पी आहे, त्याच्यामुळं कुणी माहीत केलेलं नाही,
पोलिसांनी काय संपर्क वगैरे केला का तुमच्याशी?
काय नाही केला संपर्क, काय केलेलं नाही काय नाही. का तर मुलांना बी म्हणलं की की आईबापाला एक तर शुगर बी पी आहे, मला असं विनाकारण माझ्यावर काय अन्याय झालेला आहे, पण त्याच्या मागं कोणाच राहत आहे, त्याच्या मागं असं केलेलं आहे, त्याला उगाच उगाच सिकंदरला अटक केलेला, अन्याय झालेला आहे बघा ही.
आपलं महाराष्ट्र पोलीसकडे आणि पंजाब पोलिसाकडे काय मागणी आहे?
मी त्यांना विनंती करून सांगतो की माझ्या सिकंदरला म सोडून द्यावं तिने, आणि सिकंदरला सिकंदरनं काय केलेलं नाही, आणि सिकंदरनं सोडून द्यावं, नाहीतर का ही आईबाप त्याची काय तर होऊन बसणं आईबापाला त्यांच्या.
तर पाहिलं तर सिकंदरने अ, मोठ्या कुस्त्या देखील खेळलेल्या आहेत आणि या ठिकाणी मोठ्या ट्रॉफ्या देखील आहेत आणि मोठ्या गदा देखील आहेत. नामवंत पैलवान असा पंजाब आणि देशभरात त्यांनी कुस्त्या खेळल्या आहेत. अ, सध्या या पैलवानाला अटक झाल्यामुळे हा पैलवान सध्या चर्चेत आलेला आहे आणि मोठं अ, त्याच्या कुटुंबियाशी आपण बातचीत केली, परंतु त्याच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की अ, फसवलं गेलेलं आहे, सिकंदर असा करू शकत नाही. आम्ही मोठ्या कष्टानं त्याला जे पैसे पुरवले होते किंवा मोठ्या गरिबीतून तो वर गेलेला आहे, तो असं करू शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.